स्वतःचे विचार प्रत्येकाला आहेत, मी व्यक्त करतो. आपल्यापैकी बरेच लोक खाली बसून ऐकतायत. जे लोक व्यक्त करतायत, जे लोक व्यक्त होत आहेत ते लोकांपर्यंत गेले. का बरं असं? काही लोकांचं वक्तृत्व चांगलं आहे, आमच्यासारख्या लोकांना तीस चाळीस हजार रुपये देऊन लोक बोलवतात कीर्तनाला. मी त्या दिवशी कीर्तनाला मॅडम तुमच्या गावाकडे आलतो ना, कीर्तनाला कुठं आलतो? पुण्यातच ना, त्यांनी पुस्तक घेतलं तिथून. का लोक तीस चाळीस हजार रुपये देऊन आम्हाला कीर्तनाला, व्याख्यानाला, प्रवचनाला बोलवतात आणि आमच्याच प्रवचनामध्ये, आमच्याच व्याख्यानामध्ये एखादा त्या गावातला माणूस येतो आणि आयोजकला काय म्हणतो माहितीये का, थोडं महाराजांच्या पुढे दोन मिनिटं बोलायची संधी द्या. आणि ते लोक काय म्हणतात, गब्बा सुग इज्जत घालशील. त्या बघा तो काय म्हणतोय, दोन मिनिटं बोलायची संधी द्या. कशी? फुकट. लोक आम्हाला तीस चाळीस पन्नास हजार देऊन आमचं व्याख्यान घेतात. का बरं? फरक सांगा आता मला. मी उदाहरण माझं द्यायला लागलो. सगळे वक्ते, कोण पन्नास हजार रुपये घेऊन बोलतो, कोण एक लाख घेऊन बोलतो, कोण दोन लाख घेऊन बोलतो. आमच्याकडे मिश्रांची कथा आहे, बऱ्याच कोट्यवधी रुपये घेतात कथेची. मी नाव नाही ठेवत आहे, त्यांच्या वक्तृत्वाला त्यांनी तशी धार दिली आहे. चला मला सांगायचं, एखादा वक्ता दहा पाच हजारापासून दहा पाच लाखापर्यंत पैसे घेऊन बोलतो, ज्याच्या त्याच्या त्या प्रसिद्धीनुसार, आणि एखाद्याला दोन मिनिटंही संधी भेटत नाही. कारण काय? दोन्हीतला डिफरन्स सांगा आता. साधं सोपं गणित आहे ना, त्याचं बोलणं चांगलं नसतं, लोकांना ऐकावंसं वाटणार नाही. साधं सोपा डिफरन्स सांगतो मी तुम्हाला. एखाद्याचं भाषण चालू आहे आणि त्याला वडल्या जातं, बसणार रे, बस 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 ना, का म्हणून इज्जत घालवायला बसणं, एक तास झाले लोक उठून जाते, बसना खाली. आणि एखाद्याचं बोलणं दोन तास झालं तरी लोक उठूनच जात नाहीत. फरक काय? फरक सांगा दोघांच्या मधला. वक्तृत्व, त्याच्याकडे वक्तृत्वाची कला आहे. बरं ठीक आहे, वक्तृत्वाची कला आहे आणि याच्याकडे वक्तृत्वाची कला नाही. मग ही कला त्यानं जी मिळवली आणि यानं मिळवली नाही, या दोन्हीतला काय फरक असेल? त्यानं मिळवली आणि यानं मिळवलीच नाही, ती फरक हाच आहे ना. त्याच्याकडे बरं कला काय अशी विकत भेटते का? हं, दोन लाख रुपयाला कला द्या. त्याच्याकडे वक्तृत्वाची कला, याच्याकडे वक्तृत्वाची कला नाही. साधं बोलून मोकळे झालो आपण. आपण बोलून मोकळं व्हायचं. आठवलं का नाही? हा, ज्याला कळालं त्याला कळालं. राजकीय लोकांना लवकर कळालं. हम्म आपण आता काय बोललो? त्याच्याकडे वक्तृत्वाची कला आहे, याच्याकडे वक्तृत्वाची कला नाही. मग वक्तृत्वाची कला ही परंपरेनं मिळते का का पैशानं विकत मिळते? साधनेनं मिळते, साधनेनं मिळते. आता दोघांच्या मधला डिफरन्स सांगतो. ज्यानं वक्तृत्वाला पैसे मिळतात त्यानं केली वक्तृत्वाची साधना, ज्याला वक्तृत्वाचे पैसे मिळतात, ज्याची प्रसिद्धी झाली त्यानं केली वक्तृत्वाची साधना. आणि ज्याला बोलायला संधी दिली जात नाही किंवा ज्याची बोलण्यात प्रगती झाली नाही त्याची कमी पडली साधना. दोघांच्या मधला डिफरन्स. आणि मग आपल्याला या सेमिनार मधून घरी घेऊन जायचं आहे, मला अविरतपणे वक्तृत्वाची साधना करायची आहे. आणि हे निगेटिव्ह विचार कधीच करायचा नाही. आम्हाला कुठं बोलण्याचा चान्स येणार आहे, आम्हाला काय गरज आहे बोलायची, असला दलिंदर विचार कधीच करायचा नाही. आपण माणूस म्हणून जन्माला आलोत, समाजशील प्राणी आहोत, समाजामध्ये चमकायचंय, समाजामध्ये मोठं व्हायचंय, जरा मोठे विचार ठेवायचे, माणूस मोठा होतो. छोटे विचार ठेवले माणूस छोटा होतो. विचारावर माणूस मोठा होतो. चला आता साधना करायची म्हणजे काय करायचं? आता शिकलं पाहिजे ना, सेमिनार आहे, एवढे लांबून लोक आलेत, नेमकं साधना काय करायची? ठीक आहे ना, काही लोकांना वाटत असेल की सर तुमचा क्लास आम्हाला परवडत नाही, आता आम्हाला सेमिनार मधूनच घरी काय करायचे ते सांगा. आता तुमच्यासाठी सांगायला लागलो. काही लोकांना काय वाटतं, काही लोकांना वाटतं की आमचं आम्हाला तुमचा क्लास नाही परवडत आहे सर, तुमचे क्लास खूप फीस आहे, आम्हाला घरी काय करायचंय ते सांगा. मी तुम्हाला सांगेल, वक्तृत्वाची साधना घर बसल्या करा. हे पुस्तक किती लोकांकडे बरोबर हात करा बरं, एवढ्या लोकांकडे घरी पुस्तक आहे? बापरे, यातल्या अर्ध्या लोकांनी पुस्तक घर बसल्या मागवलंय. ज्यांनी हे पुस्तक घेतलं नाही ना, आता खाली हात घ्या, ज्यांनी हे पुस्तक घेतलं नाही ना, जाताना पुस्तक घेऊन जा, याची किंमत पाचशे. आणि हे पुस्तक नवीन आलंय माझं, लेकरांना घरी काय शिकवायचं, हे आईनं आणि बाबानं वाचायचं, हे आईनं आणि बाबानं वाचण्यासाठी पुस्तक आहे. असे घडवा तुमच्या मुलांना. याच्यामध्ये खूप सुंदर सांगितलंय, मोबाईल किती वेळ द्यावा, मोबाईल दिला पाहिजे त्याला, आणि मोबाईलमध्ये काय शिकवायचंय ते पण, त्याला काय शिकवायचंय, त्याला काय त्याच्या देखत काय बोलायचंय, त्याच्या देखत मुद्दाम काय बोलायचंय आणि त्याच्या देखत काय बोलायचंच नाही या पुस्तकात. हे दोनशे रुपयाला पुस्तक आहे, जाताना हे पुस्तक घेऊन जा. आता परत या विषयावर, साधना करायची म्हणजे काय करायचं, आता नीट लक्षात घ्या. साधना करायची म्हणजे काय करायचं, साधना करायची म्हणजे काय, अभ्यास नाहीच, चूक. लय अभ्यासू लोक आहेत माझ्याकडं. माझ्या तुमच्या पुण्यात आल्यापासून, तुमच्या या शहरात आल्यापासून माझ्याकडं असे काही लोक आले, फार मोठे विद्वान आहेत. ते म्हणले आमच्याकडं साहित्य आहे, भरगच्च आम्ही लिहिलेलं, पण आम्हाला तुमच्यासारखं वक्तृत्व जमत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, अभ्यास केला म्हणजे वक्तृत्व नाही. बऱ्याच लोकांची चुकीची संकल्पना ही आहे, ते भाषण करायला अभ्यास लागतो.